नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात Omsai news. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेच्या प्रत्येक शाळेत डी एड अथवा बी एड व्यावसायिक पात्रता असलेल्या उमेदवारांना तात्काळ नियुक्ती जामनेर पंचायत समितीच्या शिक्षण विभागाकडून राज्याचे ग्रामविकास व पर्यटन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते प्रशिक्षणार्थ्यांना आदेश देण्यात आले.
भाजीपाला होता किंवा जे फळभाज्या होत्या, पालेभाज्या होत्या, यांचा दखलसुद्धा झेडपीने घेतली आणि त्यांना एक पहिल्या नंबरचं पारितोषिक परसबागेचं या ठिकाणी दिलं. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी ज्या महिला भगिनी जास्त या ठिकाणी दिसत आहेत, म्हणून आपण निश्चितच त्या परसबागेत चांगल्या प्रकारची भर या ठिकाणी घालाल आणि उत्कृष्ट त्यांच्या या ठिकाणी सुनेत्र पूजन करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आदरणीय भाऊंना त्यांच्या समेत आदरणीय आपल्या सरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलनानंतर स्टेजवर स्थानापन्न या ठिकाणी व्हायचं आहे. आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, आपल्या सरांची व्यवस्था स्टेजच्या बाजूला या ठिकाणी आपण केलेली आहे. आपण सरांनी सुद्धा स्टेजच्या बाजूला या ठिकाणी स्थानापन्न या ठिकाणी व्हायचं आहे. भाऊ, आपल्या माध्यमातून आमच्यासारख्या असंख्य रोजगारांना या ठिकाणी संधी आपण उपलब्ध करून दिली. त्यांच्या या ठिकाणी आपण भाऊंच्या हस्ते प्रत्यक्ष ज्यांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा सहा महिन्यांसाठी इंटर्नशिपसाठी जो आदेश मिळणार आहे त्यांचा आपण आदेश वाटप करत आहोत. हिवरखेडा बुद्रुक येथील स्नेहल सचिन महाजन, आपण समोर यावं आणि आपण भाऊंच्या हस्ते या ठिकाणी.
व्यासपीठावर उपस्थित आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जे के चव्हाणराव साहेब, नवल भाऊ, शरद पाटील सर, आदरणीय चंदू भाऊ यांचे तसेच तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व बंधू भगिनी, वार्ताहर यांचे.
पुढचं माडी शीतल संतोष, पाळधी, तालुका जामनेर, आपण सुद्धा या ठिकाणी तयार राहायचं आहे. आपण पुढचा आदेश या ठिकाणी भाऊंच्या हस्ते या ठिकाणी स्वीकारायचा आहेत. रोशनी संजय शोभा दिनेश खर्चाने, पोस्ट पोरपेठ, आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे आणि आपला जो आदेश आहे हा आपण या ठिकाणी घ्यायचा आहे. याकूब समसुद्दीन तडवी, ढालगाव, आपण सुद्धा या ठिकाणी तयार राहायचं आहे. आपण सुद्धा आपला आदेश या ठिकाणी भाऊंच्या हस्ते या ठिकाणी घ्यायचा आहे. शाह मुख्तार गुलाम रसूल, ख्वाजानगर पहूर, आपण सुद्धा समोर यायचं आहे. आपण आपला आदेश या ठिकाणी घ्यायचा आहे.
चव्हाण, वसंतनगर वसाहत, तालुका जामनेर.
त्यानंतर प्रधानमंत्री आवास द्वितीय पुरस्कार श्री बैरागी साहेब, ऋषिकेश चव्हाण, सर्व सन दोन हजार तेवीस चोवीस ग्रामपंचायत मोरगाव प्रथम पुरस्कार. ग्रामपंचायत मोरगावचे सरपंच, ग्रामसेवक ग्रामसेवक सन्माननीय सरपंच,
जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार श्री संदीप सोनार सर, जिल्हा परिषद शाळा टाकळी यांना यावर्षी.
बँक मॅनेजर जामनेर यांचा सत्कार भाऊ करतील.
व बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप कमी आहे. जवळपास दोन तीस बत्तीस तांड्यांवर हा तो भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी जायचं आहे. जळगावला एक कार्यक्रम आहे. साडे अकरा अकरा वाजता त्याची वेळ होती आणि म्हणून जास्त वेळ आपलं मी घेणार नाही. <clears throat> सर्वप्रथम ज्यांना ज्यांना म्हणजे जवळपास दोनशे सात आमच्या युवक युवतींना या ठिकाणी ही अपॉइंटमेंट मिळालेली आहे, <clears throat> त्याबद्दल मी मनापासून आपलं त्या ठिकाणी अभिनंदन करतो. माननीय मोदीजी आहेत. आता आपण काय जोरात म्हटले सुरू झाले, थांबतच नाही मोदी सगळ्या. आता कोणी बेरोजगार राहू नये. जे शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, कारण बेरोजगारीचा प्रश्न किती कठीण आहे याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामध्ये परवा मला वाटतं एकशे सात लोकांना आपण ऑर्डर दिल्यात गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी. किती लोकांना? एकशे सत्तावीस, एकशे तेवीस सत्तावीस काय असतील त्यांना आपण ऑर्डर दिल्यात. आता दोनशे सात जणांना आपण या ठिकाणी ऑर्डर दिलीत. पुन्हा आरोग्य खात्यामध्ये भरती आहे, एक दहा पंधरा दिवसामध्ये त्यांची भरती सगळ्या खात्यामध्ये सगळ्या खात्यामध्ये आता या भरत्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये स्टायपेंड म्हणून तर बारा हजार रुपये जे ग्रॅज्युएट आहेत, उच्च शिक्षित आहेत त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. बारावी पास जे आहेत त्यांना आठ हजार रुपये, दहावी पास आहे त्यांना सहा हजार रुपये, असं त्याच्या शैक्षणिक योग्यतेनुसार त्या ठिकाणी त्यांना मानधन सरकारकडून या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून आपण गेल्या दहा वर्षात बघितलं असेल, या देशामध्ये कशा पद्धतीने काम चाललेलं आहे. कौशल्य विभागाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आम्ही ट्रेन करतो आहोत, त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. सहा सहा महिन्याचं ट्रेनिंग आहे माझ्या खात्याच्या माध्यमातून, ग्रामविकासच्या खात्याच्या माध्यमातून, पंडित दीनदयाल उपाध्यायाच्या नावाने त्यातून योजना सुरू आहेत. त्यांना नोकरीची हमी त्या ठिकाणी दिली जाते. सहा महिने ट्रेनिंग झाल्यावर सरकार सगळा ए टू झेड खर्च करत आहे, खाण्यापिण्यापासून, राहण्यापासून. आता जर्मनीला आपण आपल्या तरुणांना पाठवतोय, तरुणींना पाठवतोय. जर्मनसारखं ठिकाण असेल, जपान असेल, असे देश आहेत की त्या ठिकाणी रोजगाराच्या खूप मोठ्या संधी आहेत, पण त्या ठिकाणी माणसं मिळत नाहीत, मनुष्यबळ त्या ठिकाणी कमी आहे. आणि म्हणून आपण आता आपल्या तालुक्यातून किती झाले तर आपले चोवीस तरुणांना, त्यांचं पण जनरल मागेचं त्यांचं ट्रेनिंग झालं, त्यांचं पासपोर्ट तयार झालं, त्यांचा व्हिसा तयार झाला. या मला वाटतं आठ दहा दिवसामध्ये ते जर्मनीला त्या ठिकाणी जातील आणि त्या ठिकाणी त्यांना अडीच लाख, तीन लाख, चार लाख त्यांच्या योग्यतेनुसार त्या ठिकाणी पगार मिळणार. आपल्याकडे आपण I T I झालो, पॉलिटेक्निक झालो की दहा हजार रुपये कसे मिळतील यासाठी धडपड करतो. सुप्रीम कंपनीमध्ये मला काही करा, नोकरी लावा, आठ हजार रुपये द्या ना, सहा हजार रुपये द्या, आपण मला नोकरी लावा, रेमंडमध्ये लावा, यासाठी आपण खेटे घालतो. पण जर्मनीला जाऊन, जपानला जाऊन तीन लाख, चार लाख रुपये पगार हा आमच्या I T I झालेल्या, पॉलिटेक्निक झालेल्या विद्यार्थ्याला, विद्यार्थिनीला त्या ठिकाणी मिळणार आहे. ही मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. मी जर्मनीला गेल्या वर्षामध्ये दोन वेळा जाऊन आलो. तिथल्या लोकांची खूप मागणी आहे की काही करा, आम्हाला काही टेक्निकल लोकं द्या, आमच्याकडे माणसं द्या, मनुष्यबळ आम्हाला द्या. जपानमध्ये त्यापेक्षाही कठीण परिस्थिती आहे. जपानमध्ये तेवढं शॉर्टेज सगळ्या मनुष्यबळाचं आहे. आणि म्हणून आपण या राज्यातून जवळपास पाच लाख लोकं पाठवायचा संकल्प केलेला आहे. पाच लाख लोकांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचं आहे. आणि त्यासाठी मुंबईसारख्या ठिकाणी आता आपण प्रशिक्षणाची व्यवस्था केली, राहण्याची व्यवस्था केली, जर्मन लँग्वेज आपण तरुणांना शिकवतो, कारण तिथे फक्त प्रॉब्लेम आहे तो भाषेचा आहे. तो थोडीफार जर जर्मनी आपल्याला बोलता आली, आपण जर एक महिनाभर त्याचं ट्रेनिंग घेतलं तर मला वाटतं की यासारखी दुसरी संधीच आपल्या आयुष्यात येणार नाही, येणारच नाही. जपान लँग्वेज पण आहे, जपानच्या लँग्वेजचा खूप प्रॉब्लेम आहे, पण ती लँग्वेज थोडी कठीण आहे. म्हणजे हिला एक महिना लागला, तिला दोन महिने लागतो समजायला, बोलायला. पण या भाषा जर आपल्याला थोड्याफार जमा बेसिक जमायला लागल्या तर मला वाटतं त्या ठिकाणी रोजगाराची मोठी संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. इथे आठ आणि दहा हजार रुपये करून नेरीला जा, जळगावला जा, त्याच्यामध्ये अर्धे पैसे भाड्यामध्ये घालव, दोन तीन हजार रुपये उरतात, त्यातच आपण आनंद मानतो. आई वडिलांना वाटतं मुलाला नोकरी लागली. पण जर्मन जपानला जाऊन जर आपल्याला तीन लाख चार लाख रुपये मिळाले तर मी तुम्हाला सांगतो अर्धा खर्च त्या ठिकाणी होतो, होतो खर्च अर्धा. म्हणजे आपल्याकडे जसं होतं तसं होत नाही. आपल्याकडे दहा हजार रुपयाचं घर चालतं, तिथे एक लाख रुपये लागतील, पण निश्चित तुमचे दीड दोन लाख रुपये सेव्हिंग त्या ठिकाणी होणार आहे. दीड दोन लाख रुपये सेव्हिंग झाले तर तुम्ही इथे घरी पाठवू शकतात, ते बँकेमध्ये जमा करू शकतात.
मोठी अपॉर्च्युनिटी आहे. मग इथे दहा हजार रुपये घ्यायचे, आठ हजार रुपये घ्यायचे का तिथे तीन लाख रुपये घ्यायचे? आणि म्हणून मला वाटतं की कुठं आपण कुठेतरी आता आपण डेअरिंग केलं पाहिजे, हे धाडस केलं पाहिजे. आणि तो जग फार छोटं झालेलं आहे. दर आठवड्याला अपडाऊन करणारे लोक आहेत, येणारे जाणारे लोक आहेत. मुंबई.